मित्रांनो नमस्कार. हे मदन पाटील आहेत.
मदन पाटील.
ह्यांचं गाव सरबडो. हे आजपासून एक 20 दिवसापूर्वी आपल्या दुकाने आले होते. तर त्यांनी ऑनलाईन संपूर्ण पोषणचे ॲड वगैरे बघायचे. मग हे म्हटले आम्हाला ते वापरायचंय, पण आमचा असा असा एक प्लॉट आहे. म्हटले एक प्लॉट जे आहे आमचा, ती काय होतं ह्यावेळेस त्या प्लॉटला ह्या प्रचंड पाणी लागलेलं होतं, बरोबर आहे.
पाणी होतं यात सगळं. पाणी पाणी लागलेलं. हा.
आणि एक ह्यांचा दुसरा वरती प्लॉट आहे, दोन्ही 2100 2100 रोपाचा प्लॉट आहे. तर ह्यांनी त्यावेळेस काय केलं तर म्हणले आम्ही तुमचा ती संपूर्ण पोषणचे 2 कॅन नेतो, पण ह्या रोप आम्ही फक्त ह्याच प्लॉटला सोडणार जे खराब आहे, म्हणजे आम्हाला त्याचा रिझल्ट कळेल. तर आज त्यांनी सोडल्यापासून 20 दिवस कंप्लीट झाले.
हा, 20 दिवस कंप्लीट झाले.
20 दिवस कंप्लीट झाले. आज आपण त्यांच्या रानात आलोय. आता त्यांना आपण विचारूया, आता ही जी घड आहे ही ह्या घडासाठी तुम्ही नंतर दुसरं काय केलं का?
नाही नाही, सगळं संपूर्ण पोषण सोडल्यानंतर काहीच आम्ही सोडलेलं नाही.
काहीच नाही, म्हणजे 20 दिवस दुसरं काहीच नाही, ह्याला ड्रिपने दुसरं काय दिलेलं नाही.
नाही, काय नाही दिलेलं. हां.
बरं, तुमचा ज्यावेळेस ह्या प्लॉटला पाणी लागलेलं होतं त्यावेळेस ह्याच्यावर करपा किती होता?
करप ही काय आता हे जवळजवळ खालचे 6, 7, 8 पानं.
हे सगळं म्हणजे जे करपलेलं दिसतंय ते करपाच आहे, आणि ही सगळा करपा तुमचा त्याच्यावर थांबला,
हा, जे करपले सगळं करपलेलं होतं. हम्म. त्याच्यावर थांबला आणि येण पण एकसारखे झाले.
सगळी वेण एकदम फास्ट झाली.
हा, फास्ट झाले.
बरं, ही घड असा चांगले पडले का?
हा, हे काय एकसारखे सगळे गड पडले.
हा, त्यांचा दुसरा प्लॉट आहे जिथं पाणी लागलेलं नव्हतं, जिथं त्यांचं रेग्युलर दरवेळेसच्या प्रॅक्टिसेस चालू होत्या, तर त्यांचा त्या प्लॉटपेक्षा आज ही घड काय कमी वाटतात का तुम्हाला?
नाही नाही, त्याच्यापेक्षा ह्यातलं अंतर जास्त दिसतंय फणीतलं.
म्हणजे त्या जुन्या त्या बागेपेक्षा ह्याचे घड चांगले आहेत तुमचे.
हा, चांगले आहेत.
बरं, त्यांचे त्याच्यापेक्षा इकडचे घड चांगले आहेत. त्या वरच्या बागेत किती फाण्यात तुम्हाला
10, 11, 10, 11 फणी आहेत.
आणि इकडे किती फाण्या पडल्या?
इकडं आता 12, खालती ही 12वी फणी.
बरं, 12वी. आता इथं जास्तीत जास्त किती फाण्याचा घड आहे तरी?
सरस सरस सगळीकडे एकसारखं 12, 13, 12, 13 फण्याचे गड आहेत.
12-13 फाण्याचे घड आहेत. तुम्ही ऐका मित्रांनो, ह्या बागेला पाणी लागलेलं होतं, म्हणजे ऑलरेडी ह्या प्लॉट कुचमलेला होता, भरपूर महाग प्लॉट होता, बरोबर आहे.
हा, बरोबर.
आणि त्याच्यात आपण ह्याला संपूर्ण पोषणचे 2 कॅन सोडले फक्त.
संपूर्ण 2 can 2100 रोपांसाठी.
किती रोपासाठी? 2100. बर, 2100 रोपासाठी 2 कॅन सोडून सुद्धा ह्याचं घड त्यांच्यात दुसरा जो प्लॉट होता ज्याचं कुचमलेलं नाही, चांगला प्लॉट होता, त्याच्यापेक्षा ह्याचे घड मोठे आहेत आणि त्याच्यापेक्षा ही वेन फास्ट झाले असं त्यांचं मत आहे, बरोबर आहे.
हा, बरोबर.
बरं, तुम्ही समाधानीत नक्की? तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल ह्या प्रोडक्ट बद्दल?
हा, समाधान. नाही नाही, हे प्रोडक्ट आहे, हे चांगलं आहे प्रोडक्ट. हे वापरायला पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी.
वापरायला पाहिजे सगळ्यांनी. शेतकरी म्हणतायत महाग होतोय, खर्च होतोय.
मग आता आपल्याला रिझल्ट भेटल्यानंतर पैसे गेलेले काय वाटत नाही. आम्हाला तर चांगला रिझल्ट दिसलेला आहे ह्यात.
बरं, ही घड वगैरे आता अजून आपण बाकीचे घड बघूया. हे बघा, ही घड बघा तुम्ही, हे बघा, हे घड बघा मित्रांनो तुम्ही, म्हणजे काय कशात कमी आहे बघा तुम्ही फक्त प्लॉट मध्ये तुम्ही ना.
सगळे सगळे एक. हा, सगळे येण.
हे बघा, ही घड,
हे
हे बघा हा घड तुम्ही. आणि हे विषय म्हणजे करपा बघा, ही सगळं पाणी लागल्यावर करपलेलं होतं.
हा, पाणी लागलं.
ह्याच्यासाठी काय फवारणी केली तुम्ही?
फवारणी एक घेतल्यानंतर हे तुमचं प्रोडक्ट जे भेटलं का नाही तेव्हापासून आम्ही फवारणीच घेतली नाही.
म्हणजे प्रोडक्ट सोडायच्या अगोदर फवारणी घेतली होती तुम्ही?
हा, घेतली होती.
फवारणी त्या करपा थांबला होता का?
नव्हता थांबला तर
अजिबात नाही, पण आपलं ही सोडल्यानंतर थांबला.
सोडल्यानंतर थांबला.
बर बर, आज हे बघा, ही पाणी लागलेली अवस्था आहे रानाची, पण ही रानातली माती बघा तुम्ही, एकदम मोकळी आहे सगळे. बघा, असं रान सुद्धा आवळून नाही आलेलं, एकदम अशी बोट घुसतात, हाताने बेड फुटतोय. ही केळीत ही चित्र बघायला भेटत नाही आपल्याला.
तर ही संपूर्ण पोषणच्या वापराने मोकळी झालेली माती आहे.